सत्यशोधक समाज प्रतिष्ठान, युवा प्रबोधन मंच, अण्णाभाऊ साठे साहित्य परिषद, रिपब्लिकन हक्क परिषद, राष्ट्रीय ढोर समाज संघटना तथा विविध परिवर्तनवादी सामाजिक संस्था नांदेडच्या वतीनं ज्येष्ठ विचारवंत, अन्यायाविरुद्ध झुंज देणारा संघर्ष योद्धा, असंघटित कामगारांचा आधारवड, शाहू फुले आंबेडकरी चळवळीचा सच्चा साथी पांडुरंग उर्फ बाबा आढाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत यांचे युगांतर या निवासस्थानातील सभागृहात, व्यंकटेश नगर, नांदेड इथं श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत हे होते, तर विचारपीठावर सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे नांदेड जिल्हाध्यक्ष दत्ता तुमवाड, श्रीमती डॉक्टर पुष्पा कोकिळ, लेखिका श्रीमती डॉक्टर लक्ष्मी पुरण शेट्टीवार, अण्णाभाऊ साठे साहित्य परिषदेचे नांदेड जिल्हाध्यक्ष डॉक्टर विठ्ठल भंडारी, रिपब्लिकन हक्क परिषदेचे रमेश सोनाळे, राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे राज्य सचिव SP Kamble, ST mechanic तथा महाराष्ट्र राज्य शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत एच मिसलवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक विठ्ठल दहिफळे, बालाजी पोतुलवार, सदाशिव आढेराव, श्रीमती डॉक्टर लक्ष्मी पुरण शेट्टीवार यांनी आपले मनोगत व्यक्त करून बाबा आढाव यांना श्रद्धांजली वाहिली. शेवटी अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत यांनी करून बाबा आढाव यांच्याप्रती सखोल असे अभ्यासपूर्वक विचार मांडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्ता तुमवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन गुणवंत यच मिसलवाड यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर विठ्ठल भंडारे, दत्ता तुमवाड, प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत, डॉक्टर पुष्पा कोकिळ, लेखिका डॉक्टर लक्ष्मी पुरण शेट्टीवार, ST mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यश मिसलवाड, विठ्ठल असोरे, पांडुरंग नरवाडे, पिराजी सोनटक्के, गौतम भंडारे, बालासाहेब भोपाळे, दत्ता चापलकर, बालाजी पोतुलवार, प्राध्यापक विठ्ठल दहिफळे, सदाशिव आडेराव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विविध परिवर्तनवादी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सत्यशोधक समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.